नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज चवळीच्या डाळीपासून बनणारी खूप मस्त अशी एक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी चवळीची डाळ घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून ती आपल्याला आता दोन तास भिजवून घ्यायची आहे. आता दोन तास झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली डाळ भिजलेली आहे. आता आपल्याला ही डाळ एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि वीस ते पंचवीस मिनिट आपल्याला ही डाळ सुकवून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये अजिबात पाणी राहायला नको. आता डाळ मस्त अशी सुकलेली आहे. आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी चार पाच लाल मिरची घेतलेली आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक चम्मच हळद, एक चम्मच जिरा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. अगदी घट्टसर आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे, म्हणजे यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं घट्टसर आणि थोडंसं जाडसर असं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे वाटण बाजूला काढून याच भांड्यामध्ये मी डाळसुद्धा वाटून घेणार आहे, म्हणजे डाळीचं हे मस्त असं वाटण तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता अशाच प्रकारे मी सर्व डाळीचं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे मिरचीचं वाटण केलेलं होतं आपण तयार, ते वाटण घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे. आता इथे मी एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो कांदासुद्धा यामध्ये घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हाताने व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याने मिक्स केलं तर हे व्यवस्थित असं मिक्स होत नाही, म्हणून मी हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घेते. एकजीव होईपर्यंत आपल्याला हे सारण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मस्त असं आपलं सारण मिक्स झालेलं आहे. आता एका चाळणीला मी इथं तेल लावून घेते आणि आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आता हातानेच मी असे मस्त थोडेसे लांबलचक असे याचे गोळे तयार करून घेते, म्हणजे या याचे मुठे तयार करून घेते. आता या रेसिपीला कोणी मुठे म्हणतं, कोणी फुंडके म्हणतं आणि कोणी वंड म्हणतं. तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता सर्व मुठे मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता सर्व सारणाचे मी आता मुठे बनवून घेतलेले आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवलेलं होतं, त्यावरती आता आपल्याला हे मुठे ठेवून वाफवून घ्यायचे आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिट आपल्याला हे आता वाफवून घ्यायचे आहेत.
मस्त असे आपले मुठे तयार झालेले आहेत. आता हे शिजले की नाही शिजले हे बघण्यासाठी एका चम्मचने आपल्याला हे पाहायचे आहे. चम्मचला हे अजिबात चिटकत नाहीत, म्हणजे आपले मुठे हे तयार आहेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त असे मुठे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.